नमस्कार.
आम्ही संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून तुम्हाला 4 दिवसाआधी एक औषध दिलं होतं, असंच दिलं होतं बरं.
हं. हो हो.
त्याचे पैसे घेतले होते का?
नाही, मला एक डेमो म्हणून दिलं होतं तुम्ही.
नाही. काय की तुम्ही यांचे ओळखीचे, बरोबर, हां हां,
पटंत विचार करावा, नाही तर मग सोडून द्या.
सोडून द्या. म्हणजे एक चॅलेंजच्या हिशोबाने दिलं होतं की कसं आहे, मार्केटमध्ये अनेक लोक भेटते, अनेक कंपन्या काम करते, परंतु आमचं एक म्हणणं असतं की ज्याच्या वस्तूत दम आहे त्याच्यासाठी शेतकरी जर त्याचे रिझल्ट पाहिल्यावर फोन करून बोलवेल.
हा, दिलं होतं, 10 डब्याचं दिलं होतं. हं, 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 हं.
आणि आज चौथा दिवस आहे, तुम्ही आम्हाला फोन केला आणि बाकीचे शेतकरी पण तुमच्या शेतात येऊन गेले, बरोबर आहे की नाही?
हो, बोलावलं. हो हो, बरोबर. हो हो.
त्यांनी पाहिलं आणि याच्यात नेमका प्रयोग काय झाला की आपण हा जो पूर्ण चना आहे याच्यात पूर्ण याच्यावर मारलं का ते 10 पंपाचं दिलं,
नाही नाही, मी 10 डब्बे तिथून तर इथपर्यंत मारलं आणि तिथून माझा विरळचना अजून आहे ना की हा मिळण्याच्या मार्गावर आला समजून जायचं.
बरोबर, हा इथपर्यंत.
तर इथपर्यंत असं वाटू राहिलं का म्हणजे चांगलं औषध आहे बा 10 डब्बे मारल्यानंतर, म्हणून मी तुम्हाला पुन्हा आणखीन मला आणखी औषध द्या बा यासाठी बोलावलं.
आणि हा हा, म्हणजे हा पतला झाला होता, बरोबर आहे.
हा, पूर्ण विरळचना होता पूर्ण.
म्हणजे आपण तिकडे गेल्यावर पाहणारच आहे की नेमका तो त्याचं चित्र कसं होतं, खळगे खळगे होते.
हा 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 हा.
आणि चौथ्या दिवसामध्ये म्हणजे जनरली काय आहे की हे आहे बायोलॉजिकल प्रॉडक्ट, ऑर्गॅनिक.
हम्म.
लोकांचा एक गैरसमज आहे ऑर्गॅनिकच्या बाबतीत का ऑर्गॅनिक लेट रिझल्ट देते बा, बरोबर आहे.
हा, रेड लेट देते पण मुळापासून बिमारी काढते असं काहीतरी आहे ते.
हां, परंतु मला एक सांगा, इथं खूप दिवस झाले का 15 दिवसांनी तुमच्या आज चौथ्या दिवशी आपण पाहू शकतो की झाडांनी कशी नवीन सुरुवात केली, म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघा त्यांनी कशी छान अशी थर्ड जनरेशन घेऊन, म्हणजे हात काढलाच पण मधून मधून छोटे, आम्ही जे शेतकऱ्यांना तुम्हाला औषध देताना म्हटलं होतं की झाड फुटव्यातून फुटवे काढत, हे आपल्याला इथं दिसतंय का?
हा. हम्म. नाही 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 नाही, चौथ्या दिवशी. हो, प्रत्येकच झाड हे बघा ना. हम्म. हो. हम्म. हम्म. हो. हम्म.
तर पाहायचं असेल तर आपण पाहू शकतो प्रत्येक याच्यामधून तो फुटवा घेताय
हम्म. हो, तर आता हे एकच बूट घ्या ना, हे बूट पहा, त्या बुडानुसार हिशोब काढा.
बघा.
हे बा मग.
हा, प्रत्येक ठिकाणी त्याने फुटवे काढले.
हो.
बरं, हे जे औषधाबाबत देताना जे बोललो होतं ते तुम्हाला खरं वाटते का? जे औषध देताना बोललो, बरोबर,
खरं म्हणजे म्हणूनच मी डबल बोलावलं ना तुम्हाला. मला रिझल्ट आले त्यानुसार मी समजा अळीचं नाही मारलं मी याच्यामध्ये, अळीचं प्रमाण आहे.
हा हा, बरोबर,
मी अळी काही सोबत मारली आणि तुम्ही मारा म्हणत होते, पण मी मारली नाही मुद्दामच.
हा हा,
तरी पण मला ह्या म्हणजे ह्या 10 डब्यातच फरक वाटला, महत्त्वाची गोष्ट म्हणजे.
बरं, आपण बिलकुल बिलकुल, हा, आपण शेतकऱ्यांना दाखवू की जिथे आपले 10 डब्बे संपले तिकडला चणा, नाही तर काय वाटतं शेतकऱ्याला की काहीतरी बनवा बनवीची व्हिडिओ आहे.
आणि आता अळीचं नंतर मारत बसीन मी. हो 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 हो.
आणि संघर्ष ॲग्रोचे आतापर्यंत जे ग्रुपवर व्हिडिओ आहे हे वास्तव्यात आहे, रिअल असे व्हिडिओ आपण देतो.
हा, नाही. हो.
म्हणजे विकायचं म्हणून संघर्ष ॲग्रो काम नाही करत. कारण पहिली गोष्ट सर, लोक कोणती कंपनी शेतकऱ्याच्या शेतात येऊन काम करते का आतापर्यंत?
नाही नाही नाही, बरोबर आहे.
तुम्ही शेती आणि
विजिट देणं महत्त्वाचे आहे आणि काय महत्त्वाचं हे समजू पडते.
हा तुमचा जो रेकॉर्ड होता इथे की बा चण्याचं तुम्ही विक्रमी उत्पादन घेता, बरोबर आहे.
हो हो, मी 10च्या वरतच केव्हा आहे, 10-15च्या वरतच आहे माझं.
हा, आता हे आपण इथून पाहू शकतो की हे इथपर्यंत इकडे मारलाय, पाहू शकता तुम्ही.
हा, आता इथून हा आता इकडे मारला आहे, इकडे नाही मारला आहे समोर.
आणि हे इथूनच असाच चना हाय होता आहे की नाही?
आता इकडे समोर मारला. हो, असाच होता. हो हो हो, एका दिवशीचं पेरणं आहे.
एकाच दिवशीचं पेरणं आहे का अलग अलग आहे की बा हा 8 दिवस, म्हणजे एकच प्लॉट, हा प्लॉट एकच असल्यामुळे काही अलग अलग दिवशी पेरणं नाही, कारण एका दिवशी एवढं ट्रॅक्टर होते.
नाही, एका दिवशी पूर्ण ट्रॅक्टरने एका दिवशी पेरलं होतं. हम्म, हम्म. नाही. हो.
आता पाहू शकता तुम्ही मित्रांनो की हा जो आहे शेतकरी बंधू की हा प्लॉट जो आहे की इथेच अर्धा पार्ट आपण केला आणि इकडे मारलं नाही, तर ह्या ठिकाणी अजूनही खळगे तसेच आहे झाडांची.
हम्म. हो, खळगे तसेच आहे. आता हे समजा साधारणतः हे पातळ होतं, पण इकडे आता समोर बघू आपण.
आता इथं फुटव्यांची संख्या जर पहा, हा म्हणजे पहा आता हे या पण बिलकुल बिलकुल बिलकुल.
इकडे पण आता वाटते ना कमी कमी. ते असेच माझे हे होते, ठिकाण ठिकाण पडले होते असे पातळ्याचे.
हां हां
तर मी मारल्यानंतर तर तिथं तर काही राहिलं नाही, पण आता जे पुन्हा मी तुमच्याजवळचं पुन्हा घेतलं आता हे जर डबल मारीन तर हे माझा अंदाज आहे का पूर्ण होणारच क्लिअर.
हां, पण इथे हां हां बिलकुल नक्कीच आम्ही शब्द देतो की हाय प्लॉट आपण आता तसंच करू.
हो बाई.
आणि तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी हे औषध वापरायला पाहिजे का संघर्ष ॲग्रो?
आता पहा माझं पाहिल्यानंतर भरपूर लोकांनी आजच तुमच्याजवळून घेतलं, बरोबर आहे.
बरोबर, आता तुम्ही
साधारणतः 7-8 लोक झालेच आपलेवाले, आणखी पुन्हा होणारच, प्रत्येकजण पाहिले बोलावू राहिले आपल्याला.
बरोबर बरोबर, नक्की नक्की.
तर पहा म्हणजे चांगलं जर असेल तर चांगलं घेणारच आहे लोक.
म्हणजे बिलकुल बिलकुल आपण ज्या थेरीनं काम करतो, बाप दाखवणार तर साध्य कर, म्हणजे रिझल्ट घ्या, इकडं पैसे द्या, तर हे
हो हो, नाही ते आता पाहिल्यानंतर लोकांना अभ्यासच येते ना, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेच म्हणायचं आहे मला.
बिलकुल. तर शेतकऱ्यांनी हे औषध वापरायला पाहिजे तुमच्या मते?
बापा साहजिकच.
तुम्ही काय पर्सेंटेज द्याल संघर्ष ॲग्रोला ह्या औषधाला?
पहा आता जेमतेम माझी सुरुवात झाली, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर मला आता तुमच्या म्हणण्यानुसार 10 डब्यातच मला 100% रिझल्ट मिळाला, बरोबर आहे.
हां तरी हां, अच्छा, बिलकुल बिलकुल
तर याच्यानंतर जर समजून जायचं आणखी आपल्याला याच पद्धतीचं जर औषध मिळालं समजून जायचं, जसं आता फ्लॉवर येणार आहे, ब्रँचेस तर निघूच राहिले, काही विषयच नाही.
बिलकुल, हां हां, हो हो, बिलकुल बिलकुल, हो हो, नक्कीच.
ब्रँचेस मी माझ्या नजरेसमोर पाहू राहिलो, फ्लॉवरच्या वेळेस समजून जायचं, तर तेव्हा जर समजा एक वर्ष पूर्ण कंप्लीट झालं मला तर 100% तर देणारच, असं म्हणणं आहे बा.
ओके ओके, ठीक आहे ना, ठीक आहे. म्हणजेच आता जसं आपण ह्यावेळेस फुटव्याचा व्हिडिओ घेतला तर आजची तारीख आहे समजा 14/12/2020, इथून समजा ह्या जसं 12-13 दिवसांनी फुलं आता वायफुल सुटलं, नक्कीच आपण तिथून 10-12 दिवसांनी पुन्हा येऊ, याच प्लॉटला येऊ आणि पुन्हा दुसरा व्हिडिओ आपण तुमच्यासोबत घेऊ की खरंच इथे फुलं झाले की नाही आपण पूर्ण शेतकऱ्याला दाखवू, तर तो तुमचं समाधान होईल.
हो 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 ठीक आहे ना. हो तर तेच आता हे विरळ आहेत समजून जायचं. मी आता तिथपर्यंत मारलं आहे, तिथून इकडे मारायचं आहे, तर हा मारल्यानंतर हाय मिळणंच समजून जायचं आज नाही उद्या, बरोबर आहे.
बिलकुल बिलकुल, हां हां, नक्कीच नक्कीच, हां बिलकुल बिलकुल, हां हां,
त्याच्यानंतर मग फ्लॉवरचं मारीन तुमच्या जवळचं, आणि बस त्याच्यानंतर पुन्हा आणखी एक व्हिडिओ घ्यायचा लागेल तर.
हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे. तर
हो, आणि माझं काही खोटं नाही, जे आहे ते सत्य आहे, नाही तेच म्हणून राहिलं.
बिलकुल बिलकुल. तुमचा परिचय द्या दादा आणि तुमचं गाव सांगा.
मी सुनील कृष्णाजी बारई टाकळी, माझं 12 एकर शेती आहे, संत्रा वगैरे सगळं आहे.
हां, हां हां
पण मी आज पहिल्यांदा समजून जायचं मागं आले होते माझ्या संबंधी, म्हणजे कसं का ओळखीच्यानं एक व्यक्ती आणलं सोबत आणि दाखवून दिलं का संघर्ष ॲग्रोचं बघ बा थोडंसं काय आहे तर यांनी डेमो दिला होता मला, त्यानुसार मी 10 पंपाचं औषध मारलं तेथे, तर मला रिझल्ट आला.
हां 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 हां, अच्छा अच्छा,
आता पुन्हा आणखी मी त्यांना फोन करून बोलावलं आणि बाकीचं जे राहिलेलं 3 एकर आहे ते आता मारू राहिलो मी, तर चांगलं वाटलं बस.
हां, बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हो, 9834712823 माझा मोबाईल नंबर आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा जर कोणाला विचारायचं असलं.
कोणाला विचारायचं असलं तर मला फोन करून विचारू शकता.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
Thank you.